तरी हिरवं हिरवं दिसायला लागलं, म्हणून अनेक लोक वेगवेगळ्या भावनेतून या मतदारसंघाचं चित्र बदलण्याची भाषा करतात. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये
दादारावनी संपूर्ण राजकारणातून संन्यास
या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं दोनदा की तुझी तिकीट मी फायनल केलेली आहे.
संपूर्ण
या निवडणुकीमध्ये अठ्ठावीस तारखेला तीस ते पस्तीस कार्यकर्ते पस्तीस हजार कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये
और मोठी बात.
मी माझा फॉर्म भरला आणि त्यातूनच पक्षाच्या नेतृत्वानं दखलसुद्धा घेतली की आपण भरलेला फॉर्म वापस घ्यावा. जे आज उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा दोनदा माझ्यासोबत बैठक घेतली का मला उभं राहायचं नाही. असं असताना पक्षांनी जी तिकीट मला दिली होती वेळेवर धोका दिला, माझा मोठ्या प्रमाणामध्ये अपमान केला गेला आणि त्या माध्यमातूनच चार तारखेला पक्षाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून मी फॉर्म विड्रॉल केला. फॉर्म विड्रॉल केल्यानंतर मी ह्या ज्या सत्तावीस सभा आणि मेळावे घेतले ते घेणंच माझ्यासाठी चुकीचं ठरलं. कारण नसताना वेगवेगळे आरोप
दादारावनी ती संपली.
माझ्यावर झालेत.
त्यामध्ये दादारावनी निर्णय घेतला की संपूर्ण राजकारणातून घेत आहे.
कार्यकर्त्यांवर माझा विश्वास आहे, जे कार्यकर्ते आपण घडवलेले आहेत
संपूर्ण संपूर्ण
हे कधीच निवडून येऊ शकत नाही मी जर विरोधात काम केलं तर,
सर्व
कारण का प्रत्येक गावामध्ये मी निर्माण केलेला कार्यकर्ता आहे
अशी
आणि त्या भावनेने तो कार्यकर्ता मी जे म्हणेल तेच करेल.
परिषदेत केली.
हे जर मला लफडे करायचे असते
ते आता टी व्ही लाईव्हच दिलं होतं त्यांनी.
आज चित्र वेगळं दिसलं असतं
त्यांनी सांगितलं मी अनेक पर्यटन घेतले, हे केलं,
साहेब, काय नेमकं आपल्यावर आरोप झाले?
की Dadarao Keche यांनी काम केलं नाही, मग हे सभा कशासाठी घेतल्या असत्या?
अनेक सभा घेतल्या, पण माझ्यावर माझ्या विरोधकांनी मला जसं
मी खड्डू खड्डू कशासाठी बोललो असतो की सुमित दादांना निवडून द्या, एकशे दहा टक्के sumit wankhede निवडून येणार हे जनतेसमोर सांगितलं आहे, मेळाव्याच्या माध्यमातून सांगितलं आहे, सभेच्या माध्यमातून सांगितलं आहे.
म्हणून मी म्हणून मी सांगितलं मी पडलो असतो तर याच्यापेक्षा चांगलं मी अनेक मेळावे घेतले, नसते घेतले तरी
हे मी सांगण्याची गरज नस नसायला पाहिजे होती. तरी पक्षाचं हित, उमेदवार निवडून आले पाहिजे या भावनेतून आपण काम केलं आणि त्यांनीच माझ्यासाठी खड्डा खोदलेला आहे.
आता त्यांचं पण त्यांनी नाही त्याचा
हेच जर अगोदर माहीत असतं ओपन मी फिरलो असतो का यांना मतदान करू नका, गावागावात माझा कार्यकर्ता यांचा कार्यकर्ता नाही, हे तर आयत्या घरात नागोबा आहे. यांनी काय केलं, एक तरी पक्षासोबत एखादा कार्यकर्ता जोडला काय?
कुठं आता
अशा अवस्थेमध्ये आता एकाहत्तर वर्षापर्यंत आपण प्रचंड प्रमाणामध्ये या कार्यकर्ते निर्माण केले आहे आणि त्यातूनच शंभर टक्के sumit wankhede निवडून येण्या यात शंका नाही. त्यांनी कोणतेही आरोप केले, हेच जर आरोप आठ दिवसा अगोदर केले असते तर पुरा संपून टाकला असता. तेही दादाराव केचे धमक आहे. आणि या माध्यमातूनच आज मी कार्यकर्त्यांचा मान सन्मान ठेवून, समाजाचा मान सन्मान ठेवून, सामाजिक बांधिलकी ठेवून ते काम मी करणार. पक्ष, ज्या पक्षांनी मला धोका दिलेला आहे त्यातून मी आज राजकीय संन्यास घेत आहे. धन्यवाद.